एक तर हिशोब हा काही व्यवहार नाहीये, ही समाजसेवा आहे. आम्ही राजकारणात हिशोब करण्यासाठी नाही आलो, आम्ही मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जर पंचावन्न वर्ष महाराष्ट्राच्या प्रेमाने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आदरणीय पवारसाहेबांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांच्याबरोबर खंबीरपणे पंचावन्न वर्ष उभे राहिलेत, लोकातून साहेब निवडून गेलेत, तर हे मला असं वाटतं त्यांच्या प्रश्नाचं आरोपाचं उत्तर हे महाराष्ट्राची जनताचं प्रेमच आहे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, मी माननीय अमित शहांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा सगळा जो आमच्यावर आरोप केला ना, तो परिवारवादाबद्दल केला. त्यांनी भ्रष्टाचाराचा एकही आरोप आमच्यावर केलेला नाही. आजपर्यंत जेव्हा जेव्हा माननीय अमितभाई महाराष्ट्रात यायचे तेव्हा naturally corrupt party N C P असं ते म्हणायचे. यावेळेस भ्रष्टाचाराचा एक शब्द त्यांनी काढला नाही, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं की परिवारवाद, हो मी परिवारवाद आहे ना, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, वकिलाचा वकिलाचा मुलगा होऊ शकतो. तर आम्ही जर लोकांपर्यंत जाऊन मतं मागितली तर त्याच्यात गैर काय? आणि फक्त माझ्याबद्दल बोलत नाही, भारतीय जनता पक्षातही अनेक परिवारवाद आहेत. त्याच्यामुळे मी परिवारवादाबद्दल नेहमीच बोललेले की हो मी परिवारवाद आहे, मी परिवारवाद आहे का नाही, लायक आहे का नाही हे काम करण्यासाठी ही महाराष्ट्राची आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मायबाप जनता ठरवणार. आणि जेव्हा ते आमच्याकडे, म्हणजे मला अमितभाईंचं एक भाषण पार्लमेंटमध्ये आठवतंय की जेव्हा एक बोट तुम्ही आमच्याकडे दाखवाल तेव्हा तीन बोटं हे तुमच्याकडे, हे स्वतःकडे येतात. हे अमितभाईंचं पार्लमेंटमध्ये आम्हालाच उद्देशून केलेलं भाषण आहे. कारण का ते म्हणत होते एक बोट जर तुम्हाला तुम्ही आमच्याकडे दाखवलं तर तीन बोट ही तुमच्याकडे येतात. तर मला अतिशय प्रांजळपणे अमितभाईंना विचारायचंय की आम्ही परिवारवाद आहोतच आणि आम्ही मान्य करतो की आम्ही परिवारवाद आहोत, पण भारतीय जनता पक्षामध्ये आणि त्यांच्या मित्र पक्षामध्ये मग फक्त मेरिट चाललं, त्यांच्याकडे परिवारवाद नाहीये.
पण ताई, मग अमित शहांना मुंबईत यावं लागतंय, हे किती अं, कसं बघता तुम्ही याच्याकडे? त्यांच्याकडे जागा वाटपाचा तिढा अजून सुटत नाहीये, त्याच्यासाठीच खरं तर amit shah मुंबईत आले असं वाटत वाटतं तुम्हाला?
तो त्यांच्या त्यांची युती आहे ना, त्यांची त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, मी कशाला त्याच्यात दुसरे के घर में क्यों झाकू मैं.
काही दुसऱ्या मात्र.
महायुतीमध्ये अजूनही शिरूरमध्ये त्यांना उमेदवार मिळत नाहीये. अजित पवार पक्षाकडे खरं तर ही जागा आहे. अशी माहिती मिळाली की नाना पाटेकर यांनी सुद्धा विचारणा केली.